मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending status create करणार आहोत. जसं की तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण क्रिएट करायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप नका करू. आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत, तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मी मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काय नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम होतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मी मटेरियल यूज करत असतो ते सर्व काही इथं व्हिडिओच्या खाली मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामच्या I D स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केलं तर आपलं चॅनल येऊन जाईल. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी पण तुम्हाला काही बोलायचे असेल तर तुम्हाला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्हाला इंस्टाला फॉलो नसेल केलं तर इंस्टाला नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही सबस्क्राईब करायला नंतर विसरून जाता, तर नक्की आता सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला आपल्या चॅनलवरती अशाच एडिटिंगच्या ट्युटोरियल बघायला मिळतील. तर चला जरा वेळ न घालवता आजचा व्हिडिओ सुरू करू. ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे आणि हे kinemaster तुम्हाला हवं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. kinemaster ओपन केल्याच्या नंतर इथं तुम्हाला क्रिएट न्यूचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि दोन नंबरचा जो रेशिओ आहे नऊ पॉईंट सोळाचा रेशिओ सिलेक्ट करून तुम्हाला वरती नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. एडिटिंगमध्ये ते खाली फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि वरली जी फोटो ड्युरेशन आहे ही तुम्हाला zero point zero point five ठेवायची आणि बॅक यायची आहे. ठीक आहे, असं केल्याच्या नंतर तुम्हाला एक इथनं सर्वात पहिले एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. ओव्हरले व्हिडिओ आहे, बघू शकता. हा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता लेअरचा ऑप्शन जे असेल लेअरच्या ऑप्शनवरती जाऊन मीडियाच्या ऑप्शनवरती जायचे आणि तुम्हाला इथनं एक व्हिडिओ दिलेला आहे, यामधलं जे ऑडिओ आहे आपल्याला ते अट्रॅक्ट करायचे. सिम्पली त्या अट्रॅक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्या व्हिडिओला आपल्याला डिलीट करून टाकायचं आहे, जेणेकरून इथं आपला ऑडिओ ॲड होऊन जाईल. त्यानंतर थोडंसं आपल्याला ऐकून घ्यायचं आहे परफेक्टपणे, पहिली बीट कुठनं सुरुवात होते ते बघूया आणि तिथनं आपल्याला ओव्हरले व्हिडिओ कट करायचा आहे. तर सिम्पली इथपर्यंत आपल्याला ठेवायचं चार चार सेकंद पाच एकशे पाच पॉईंटपर्यंत, ठीक आहे, पंचावन्नपर्यंत सॉरी, इथपर्यंत तुम्हाला ठेवायचे. आणि समोरील इथं कैचीचा ऑप्शन दिसत असेल, या कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. व्हिडिओवरती क्लिक करून व्हिडिओवरती क्लिक केल्याच्या नंतर असा समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघू शकता परत तुम्हाला मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॅकग्राऊंडमध्ये जाऊन एक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे, ब्लॅक बॅकग्राऊंड. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला याला इथपर्यंत घेऊन टाकायचं आहे. बघू शकता आपण पहिली बीट कुठं पडते बघूया. तर इत इथनं पहिली बीट सुरुवात होते, तर सिम्पल इथपर्यंत ठेवायचं आणि इथं कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून समोरच्या ऑप्शन सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून समोरील पार्ट कट करायचा आहे. त्यानंतर इथे यायचं आहे, सिम्पली तुम्हाला इथं लेअरचं ऑप्शन दिसत असेल, या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी एक इमेजेस इथनं ॲड करून घेतो. तर इथे बघू शकता मी एक फोटो ॲड केलेला आहे. ॲड केल्याच्या नंतर या फोटोला तुम्हाला अशा प्रकारे झूम करायचं आहे आणि याला इकडे स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला याला स्क्रॉल करायचं आहे, इथपर्यंत घ्यायचं आहे आणि जिथपर्यंत आपलं वरला जो बॉर्डर आहे, बॉर्डर पी लेअर आहे तिथपर्यंत तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर या पी एन जीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. फोटोवरती इथं कीचा ऑप्शन दिसत असेल, या कीच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं शेवटपर्यंत यायचं या फोटोच्या लास्टपर्यंत आणि इथं तुम्हाला याला इकडे स्क्रॉल करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला याला स्क्रॉल करायचं आणि ओके करायचं आहे, जेणेकरून यामध्ये एक मूविंगचा ऑप्शन लागून जाईल. ठीक आहे, मूविंग होऊन जाईल फोटो. त्यानंतर तुम्हाला सिम्पल इथं बघू शकता मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि बाकीचे जे पण तुमचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला लास्टपर्यंत आता ॲड करून घ्यायचे. त्याआधी तर सेटिंगच्या ऑप्शनवरती जायचं, सेटिंग आपण केलेलीच आहे, झिरो पॉईंट पॉईंट ठेवायचे आणि खाली तुम्हाला फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचे फोटो आता तुम्हाला ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मी सर्व फोटो ॲड केलेले आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला या फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक ग्राफिक्सचा ऑप्शन दिसत असेल, या क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट तुम्हाला इथं बघू शकता इन ॲनिमेशन नावाचा इफेक्ट आहे. हा इफेक्ट तुम्हाला डाउनलोड करायचा आहे आणि हा इफेक्ट तुम्हाला खाली वरती तुम्हाला दिसू शकत दिसत असेल, इथं तुम्हाला गेट मोरचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि यामधनं जाऊन तुम्हाला यामधला एक अडतीस नंबरचा इफेक्ट आहे, तो इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. सर्व फोटोवरती जेवढे पण फोटो आहे त्या सर्व फोटोवरती आपल्याला क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे, इन ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि हा इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे, जर तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करा, जो पण काही तुमचा प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेल. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून एडिटिंग बघायला मिळेल. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझ्याशी काही बोलायचं असेल किंवा काही तुमचा क्वेश्चन वगैरे काही असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. इंस्टाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जे पण तुमचे काही प्रश्न असेल ते माझ्याशी शेअर करू शकता इंस्टावरती, कारण की मी इंस्टावरती जास्त ऑन असतो. ठीक आहे, तर त्यावरती तुम्ही विचारू शकता जर तुम्हाला काही अडचण आलीच तर एडिटिंगबद्दल. ठीक आहे, आणि इंस्टाला फॉलो पण नसेल केला तर फॉलो पण करून टाका, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, कधी पण तुम्ही प्रश्न विचारू शकता.
तर अशा प्रकारे मी फास्टपणे ॲड करून घेतो आता क्लिग्राफिक्स. ओके, तर सर्व फोटोवरती क्लिग्राफिक्स ॲड केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता जिथं आपला पहिला फोटो निघतोय, नाही जिथं आपला मुव्हिंगचा फोटो सुरुवात होते तिथं यायचं आहे सिम्पली तुम्हाला आणि लेअरमध्ये जाऊन, नाही पहिल्या फोटोपाशी देऊया सिम्पली, सॉरी. त्यानंतर तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला इथनं एक इफेक्ट दिलेला आहे, तो इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला इफेक्ट व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला इथं पहिल्या फोटोपाशी यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मुव्हिंगच्या फोटोपाशी आल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक इफेक्ट दिलेला आहे, हा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. याला पण कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे आणि तुम्हाला ओके करायचं आहे. या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला ब्लेंडिंग दिसत असेल याला मल्टिप्लायवरती सोडायचं, ठीक आहे. त्यानंतर इथं तुम्हाला बघू शकता याचा समोरील जो पार्ट आहे तो आपल्याला कट करायचा आहे. जिथपर्यंत आपला पहिला फोटो आहे तिथपर्यंत यायचं आहे आणि कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून समोरील पार्ट कट करायचा आहे अशा प्रकारे, ठीक आहे. एवढं झाल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला इथनं मी एक बॉर्डर पी एन जी दिलेली आहे, ती बॉर्डर पी एन जी तुम्हाला ॲड करायची, कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायची आणि हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेऊन टाकायची, ठीक आहे. एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला एक लेअरचा ऑप्शन दिसत असेल, या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. तर मी इथनं माझा एक लोगो ॲड करून घेतो, इंस्टाग्रामचा लोगो. जर तुम्हाला लोगो जर बनवता येत नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, लोगो कसा बनायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता आणि तुम्हाला जिथं पण हवा असेल तिथं तुम्ही ॲड करू शकता. आणि लोगो व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हाच समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे, कारण की त्यावरती तुमचं नाव आणि तुमचा लोगो असतो. तर लोगोची लिंक कसा बनायचा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे. मी थोडासा प्ले करून दाखवतो, तर जास्त तर नाही प्ले करून दाखवू शकत कारण की कॉपीराईटचा इश्यू येऊ शकतो, तर बघून घ्या. तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला आता जास्त काही करायचं नाही, याचा समोरील पार्ट आपण कट करून टाकूया, जो बेकारचा पार्ट आहे समोरचा या व्हिडिओचा. सिम्पली अशा प्रकारे आणि पूर्ण लेअर परफेक्ट आहे का बघून घेऊया. आता पूर्ण परफेक्ट आहे. सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता शेअरचा आयकॉन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आहे आणि याला एक हजार ऐंशीमध्ये तुम्हाला इथे सेव्हच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेव्ह करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच एडिटिंगचे ट्युटोरियल बघायला मिळतील. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना।